नमस्कार, मी सोहन जयस्वाल, Solapur Viral आपलं स्वागत आहे. आपण पाहत आहात Solapur Viral news channel, सामर्थ्य संवादाचे. आणि आता आपण पाहणार आहोत Solapur Viralच्या top ten headlines.
Anandraj Ambedkar Amravati Lok Sabha मतदारसंघातून रिंगणात, नवनीत राणांना देणार कडवी टक्कर. शिर्डीत महाविकास आघाडीची डोकेदुखी वाढणार, बाळासाहेब थोरातच्या निकटवर्तीय महिला नेत्या प्रकाश आंबेडकरांच्या भेटीला. कंगनाची जोरदार प्रचाराला सुरुवात, पहिल्याच भाषणात थेट राहुल गांधींना केले टार्गेट. गावठी पिस्तूल राऊंडसह लोखंडी वाघनख्या जप्त, पंढरपूर पोलिसांची उल्लेखनीय कामगिरी. अभिजित रामा भोरे वय सव्वीस, राहणार इसबावी, आरोपीला केले अटक. राष्ट्रवादी काँग्रेसच्या कोट्यातील परभणीची जागा रासपच्या महादेव जानकरांना महादेव जानकर परभणीतून उतरणार. मागील दहा वर्षाचा वचपा काढा आणि भाजपला त्यांची जागा दाखवा, आमदार प्रणिती शिंदे यांचे जनतेला आव्हान. सोलापूर जिल्ह्यातील करमाळा तालुक्यातील ढोकरी येथे अवैध वाळू उपसा प्रकरणी मोठी कारवाई, सहासष्ट लाखाचा मुद्देमाल जप्त, तिघांना अटक. सत्तेच्या काळात सोलापुरातील बारा अतिरेकी विरोधकांनी सोडले, राम सातपुते यांचा शिंदेंवर गंभीर आरोप. लोकसभेसाठी इच्छुक सात जणांची यादी वरिष्ठांकडे. एकोणीस एप्रिल नंतर प्रकाश आंबेडकरांची सोलापुरात सभा, काँग्रेसची वाढणार डोकेदुखी. सातारा लोकसभेसाठी निष्ठावंतांकडून श्रीनिवास पाटलांची मनधरणी.